नमस्कार मंडळी, कसे आहेत? मस्त ना? तर चिऊला सर्दी झाली आहे म्हणून हे चिऊला घेऊन गेलेत वाफ देण्यासाठी. आणि माऊ बघा कशी उभी राहिले तिकडे. ही बघा, माऊ इथं उभी राहिले. माऊ, काय बघतेस तू? काय बघतेस? ते दोघं <laughs> इथे चिऊला सर्दी झाली आहे म्हणून तिचे पप्पा तिला वाफ घ्यायला सांगतायत आणि माऊ इथं वाट बघते की मला कधी घेणार म्हणून. तुला पण घ्यायचे वाफ माऊ? बघू तोंड बघू तुझं. तुला काय झालंय? तुला काय झालंय पण? तुला वाफ घ्यायचे? पप्पाला बोल, दीदीचं झालं की मला पण घ्या. आवाज चेंबला माझ्या चिऊचा, तिला घेतला, सॉरी, माऊचा. माऊ रुसली तू? रुसली. चिऊ आली बाहेर, चिऊ बाहेर आली. बाईचे पप्पा गुंडाळून बसलेत.
उठ, उठ, उठ जा.
झालं, आता माऊची वारी.
पाठव इथं.
चल ये बाहेर ये. आता माऊ खुश, माऊ खुश झाली. आता माऊची मजा बघा. घामाला जा जा. माऊ खुश झाली. आता माऊ आल्यानंतर बघूया.
तोंड खाली घेतो बघ. गोड आहेस का तू? हा, कर असं. गोरी होणार तू. तू गोरीच आहेस ना? का तू काळी आहेस? तू ठुंडाळ आहे? गोरी.
या दोघांचं बोलणं चाललंय ह्याच्यामध्ये. आपण माऊला बघूया. नको.
ए, तोंडाला पाणी नको लावू चू. हा, चला रुपा, काढतो आता मी.
थांबा पप्पा. दिसली, दिसली वाफ घेताना दिसली वाफ. मा बघू कशी घेते वाफ. छान वाटतंय.
चला आता काढ.
काढू अंगारचं माऊ?
काढ, काढ.
चला बस. तर आली वाफ घेऊन माऊ बघा बाहेर. हो, तोंड दाखव. पूर्ण पाणी पाणी सुटलं.
पप्पा पण गोरा झाला. पप्पा पण गोरा झाला ना?
तिघांनी पण वाफ घेतली. आता उद्या तिघांची पण स्किन ग्लो करणार.
चला. थांब, थांब. ते गरम पाणी याच्यात टाकू बाथरूम मध्ये.
माऊ गप्पा बस, चल. चल, आता खुश आहेस ना तू? आता तू खुश झालीस ना? मग चल आता बेडरूम मध्ये. बोल बाय. बोल बाय बाय. मी आता वाफ घेतली सांग. चल ये. हे चाललेत पाणी ओतायला बाथरूम मध्ये.